युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी केली पाहणी. डोंबिवलीकरांना दिलासा देणारा माणकोली पुलावरून वाहतूक सुरू झाली असली तरी डोंबिवलीतील वाहतुकीवर परिणाम होत आहे. तसेच शहरातील वाहतूक कोंडी वाढत असल्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तयार केलेल्या वाहतूक आराखड्याप्रमाणे दिवा वसई रेल्वे लाईनच्या खालून दोन बोगदे तयार केले जाणार आहेत. तसेच रिंगरूट पर्यंत जाण्यासाठी रस्ता तयार झाला नाही. या रस्त्याची युवा सेना नेते दीपेश म्हात्रे यांनी महारेलचे अतिरिक्त महाव्यवस्थापक कुमार अनुराग ठेकेदार, संबंधित ठेकेदार व ग्रामस्थ यांच्यासह पाहणी देखील केली आहे.
रिंग रूटचं जे काम डोंबिवलीमध्ये सुरू आहे, डोंबिवलीच्या मानकोली ब्रिज झाल्यानंतर, मोठा गाव मानकोली ब्रिज झाल्यानंतर एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे डोंबिवलीतला टप्पा क्रमांक 3 रिंग रूट. याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा असलेला जो रेल्वेच्या दिवा वसई लाईनच्या खाली अंडरपास होता, त्या अंडरपासचं टेंडर झालेलं आहे. 30 कोटी रुपये त्याच्यासाठी निधी मंजूर झालेला आहे, त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टरही नेमण्यात आलेला आहे. परंतु त्या रिंग रूटपर्यंत, ज्या अंडरपासपर्यंत जाण्यासाठी ॲक्सेस रोड नव्हता, त्या ॲक्सेस रोडसाठी काल रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत मोठा गावातील ग्रामस्थ आणि आम्ही पाहणी केलेली आहे आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांना त्या अंडरपासपर्यंत जाण्यासाठी ॲक्सेस जो आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे. मोठा गाव ते दुर्गाडीपर्यंत जाणाऱ्या रिंग रूटमधला सगळ्यात मोठा अडथळा जो होता तो आता दूर झालेला आहे आणि लवकरच अंडरपासचं काम येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होईल अशी अपेक्षा मला आहे.
किती कालावधी साधारण जाऊ शकतो?
या 15 महिन्यामध्ये अंडरपास रेल्वेचे अधिकारी पूर्ण करणाऱ्या असं रेल्वेकडनं आश्वासन मला मिळालेलं आहे आणि रेल्वेने तातडीने कामाला देखील सुरुवात केलेली आहे.